कशा स्वरूपात पाहता तुम्ही पाहिलं ना मी कसं पाहतो, सांगितलं इथून जाऊ देणार नाही. पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचा भाग खाली आहे, त्याच्यावर दगड पडले आहेत. हे छत्रपती shivaji maharaj द्रोही आहेत, तर उद्धवला माहीत नाही, त्यामुळे त्यांनी नको टीका, त्याच्या टीकेला मी मानत नाही हो. हिंदुत्व करत होता आणि हा
ते निघाल्यावर आपण बसवले, ते निघाल्यावर आपण बसवले.
हा
स्वतःनी बसवले,
आमच्या लोकांनी बसवले.
स्वतःच्या हाताने बसवले.
ते आता कशा पद्धतीनं प्रयत्न या ठिकाणी होणार, कारण स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना त्या ठिकाणी दुखावलेली आहे.
हा
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार आहात?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा, आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा कॉलेज रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे. वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे. मग ओके काय?